Sanjay Nirupam आणि मनसेतील जुना वाद उफाळून आलाय. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून शिवसेनेनं Sanjay Nirupam यांना उमेदवारी द्यायला मनसेनं विरोध दर्शवलाय. महायुतीमध्ये मुंबईतील उत्तर पश्चिम मुंबईची जागा शिवसेनेकडे असल्यानं Sanjay Nirupam हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगतात. निरुपम यांना तिकीट मिळणार अशा चर्चा सुरू असतानाच महायुतीला सहकार्य करण्याची भूमिका घेतलेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांकडून विरोधाची भावना इथे व्यक्त केली जाते.
Sanjay Nirupam हा महाराष्ट्रातला राजकारणातला कचरा आहे आणि तुम्हाला माहीत असेल की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात मराठी तरुणांच्यासाठी आंदोलनं झाली, त्यांच्या हिताचे आंदोलन झाले, तेव्हा तेव्हा हा Sanjay Nirupam ह्या आंदोलनाला आडवा गेला आहे. आमच्या मराठी तरुणांवर खोटे गुन्हे तडीपारी भोगावी लागली आहे. हा जेव्हा सत्तेत होता तेव्हा ह्याला सत्तेची खूप चरबी होती, माज होता आणि आमच्या तरुणांवर खोटे गुन्हे नोंदवण्यामध्ये हा माणूस सगळ्यात प्रथम पुढे यायचा. त्यासाठी ह्याचा विरोध आणि निषेध आम्ही करत आहे.